नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
तारासेवाडी येथील घरफोडी करणाऱ्या आरोपीला अटक. पोलीस तपासात अनेक चोरीचे गुन्हे उघडकीस. चोरीच्या अनेक घटनांमध्ये गुंतलेल्या आरोपीला अखेर हिंगोली पोलिसांनी गजाआड केलेला आहे. चोरीत तारासेवाडी येथील आणि ठिकाणी वादग्रस्त बनलेला आरोपी मंजूर याने फेरफाडी करत घरे ओळखून त्यात चोरी केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संजय मोरे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने तातडीनं तपास करत आरोपींवर कारवाई केली आहे. माहिती मिळाल्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासासाठी गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेण्यात आली. त्यानंतर मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी कुंडलदरा येथून आरोपी मंजूर याला ताब्यात घेतला आहे. चौकशी दरम्यान त्याने तारासेवाडीसह 4 ठिकाणी घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. चोरीची घटना पुढीलप्रमाणे: Tarasewadi, Shivaji road, Mishra road, Mirhad road या ठिकाणी घडलेल्या चोरीच्या घटनांमध्ये मंजूरचा सहभाग असल्याचं उघड झालं आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चोरलेलं फर्निचर, फॅन, घरगुती वापराच्या वस्तू आणि शिजवायच्या गॅसच्या सिलेंडर सुद्धा जप्त केले आहेत. तसेच बँकेतून घेतलेल्या कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी त्याने घरफोड्या केल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.